गोळ्या संपल्या. पोराला गोळ्या आणायला सांगितलं, पोरग अजून सुद्धा आलं नाही. अरे देवा, आई, अरे देवा, कुठे गेला भाऊशी? अजून आलं नाही गोळ्या.
पारू ग माझी पारू ग, पेलो मी दिवस दारू ग.
अरे भाऊशी आला काय?
का आबा, काय करू राहिले तुम्ही इथं?
अरे काय भाऊसाहेब?
काय नाही.
अरे भाऊ,
खोकू नका मला. ये- मला खोकला येईल, लांब हात लावायचा खोकायला.
अरे भाऊ, तुला गोळ्या आणायला सांगितलं मी गोळ्या.
कुठं?
मग तुला गोळ्या शंभर रुपये दिले, तुला गोळ्या पैसे काय केलं बाबा?
मला दहा रुपयाला पैसे नव्हते, मी ते दारूच पेलो.
अरे तू दारू काय प्यायला? मला गोळ्या आणायचं ना भाऊसाहेब.
तुम्हाला काय झालं? चांगले बोला ते तुम्ही.
अरे बाबा, काय तर नुसता दम लागून राहिला आणि छातीत कप झाला. काय करतो भाऊ?
कप झाला छातीतला काढून टाकायचं बाहेर.
आता तो वर गेला जीव कसा निघाल भाऊच्या?
हात घालायचा.
आता काय आता आता काय काय केलं भाऊ तो?
तुम्हाला गोळ्या बिळ्या काही नाही देणार कोणी. तुम्ही आहे ना,
अरे वा,
तुम्ही नाटक करते आबा.
अरे नाटक काय भाऊच्या, मला नाटक दम लागतो.
मग काय जम लागत तुम्हाला? आज हात लावून खोकायचं. अरे तुम्ही आहे ना इथून इ- इथून इथून उठा तुम्ही.
अरे मारू नको काय बाबा मला. अरे भाऊ, अरे मला कुठे नेतो, कुठे पाठवतो?
तुम्ही उठा इथून पहिले घरातून.
अरे मला कुठे पाठवतो मला सांग ना.
नाही, तुम्ही उठा.
अरे मला कुठे पाठवतो आता? आपण लोच काय बाबा भाऊ, मी जातो भाऊ, मी जातो भाऊ.
तुम्ही पहिले उठा इथून.
अरे मला लोच नको.
इथं तुम्ही थांबायचं नाही अजिबात.
अरे मग कुठे जाऊ भाऊ?
पुढं निघून जायचं इथून.
अरे नको रे भाऊ, नको रे भाऊ, आता काऊन करतो तू? हे बरा
हे घेऊन जायचं, हे नाही ठेवायचं इथं.
काय शिरा.
हे लगेच घेऊन जायचं, उठायचं लगेच.
अरे कुठे जाऊ?
लगेच उठायचं.
अरे मी कुठे जाऊ भाऊच्या?
कुठं जायचं? हे तुमचं हे सगळं घेऊन
अरे बाबा, काय देवा, वाईट परिस्थिती केली रे भाऊच्या.
निघा इथून. तुम्ही निघा. काही नाही तुमचं इथं घरात. पैसे मागते, कुठून द्यायचे तुम्हाला पैसे? हा, नाटक करायचे ख्वाक ख्वाक ख्वाक.
त्या नळकुट्याला काय झालं का ना, पाणी येईना. एक तर हंड्याने पाणी हो कंबर दुखायला लागले. पानपट्ट्या भरा आणि घरपट्ट्या भरा, त्याच्यातच पार काही नाही आम्हाला जाम करून टाकले. थोड्या वेळाने परत एवढी गर्दी होईल का त्याला विचारायचं नाही. हापसाला पाणी असं काय येऊ राहिले? पहिले मी चाले भरायला म्हणून तर नाही.
काय ग, सुटली का शाळा? बाई, कोणाला उचलून देईन मला. रोजचं मड त्याला कोण रड असं झालंय आता.
नशिबाने तट्टा कशी मांडली, माझ्या देहाची तार आज तुटली.
हम्म.
देवा, हम्म, हम्म. लेकीचं घर किती लांब आहे कोणाला ठाऊक. हम्म, हम्म.
आबा, बाई आबा तुम्ही असे कसे?
अवय.
हे काय झालं? अहो रडू काय राहिले आबा? ते झालं काय?
लय हाणलं बाई मला.
हाणलं कोणी?
भाऊसाहेबांना लय हाणलं, काढून दिला घराबाहेर बाई, कपडे फेकून दिलं, कटडं बिटडं.
बाई का बरं
राहायचं नाही म्हणे इथं, तो मायापाशी थांबायचं नाही म्हणे, लेकीकडे जायचं म्हणे.
असं का बरं? तुम्ही आधी रडणं बंद करा बरं. रडू नका, रडू नका. तुम्ही आले ना आता माझ्याकडं, मी त्याच्याकडे बेत पाहते, त्याला जास्त झालंय. आणि तो दारू तर त्यांनी सोडली होती ना
यायची सोडी बाई, सकाळी सोडतो आणि संध्याकाळी परत धरितो.
सकाळी सोडली तर संध्याकाळी धरतो. या इकडे या बसायला.
अरे गुडघ्याला लय लागलं माझ्या, आ, लय लागलं गुडघ्याला, लय लागलं बाई.
गुडघ्या लागला असं त्याने किती मारलं तुम्हाला? बसा इथं बसा. मग
आई आई अयो,
आवा आबा, मग मला तिडून कोणाच्या ह्याच्यावरून फोन करायचा?
काय फोन करते बाई, फोनला फुरसत तर दिली पाहिजे ना त्यांना, त्यांना लगेच गटडं धरलं.
त्याच्या कायला फोन फोन करते? तो आता ना खाऊ खाऊ जास्त माजलाय, जास्त शापरलाय.
मग अरे काय करते तर बाई, काय लाडू एकूण एक होतं मी म्हणलं तेव्हा काय लाडू त्याचं मागून लागलं मुतारा प्यायचं, काय करायचं?
तुमचे लाड आहे सगळे. जाऊ दे आता, तुम्ही रडू नका. आले ना तुम्ही आता माझ्याकडं.
आणि ते म्हणतो की इथं थांबायचं नाही, डायरेक्ट लेकीकडे जायचं. तो काय तुला मला घर बांधून नाही, घर नाही तुला, सपराचं घर तुला, मला बंगला बांधून मी आता काय का बंगला बांधायचा?
तुझे का हातपाय मेले का म्हणा? ते हातपाय तुटले का?
अं.
का कोण गाण ठेवले म्हणा? तू करून खाय ना म्हणा.
दोन तीन शेळ्या होत्या, त्या ते व्याच्या दारवाल्या नेऊन विकल्या. परवा दिवशी दोन दोन कोंबड्या होत्या, ते अंडे बिंडे देत होते, त्याचं चालू होतं, त्या कोंबड्या सुद्धा त्या दारवाल्या नेऊन विकल्या. काय सांगायचं तुला,
मग एवढं सगळं होईपर्यंत तुम्ही का झोपले होते का? तुम्ही मला फोन का बरं नाही केला मग?
का- काय फोन करते तुला, म्हणलं आज सुई लागेल उद्या सुई लागेल, काय सुईलाच लागलं नाही.
रडू नका ना आबा, तुम्हाला आज रडू, मला रडू येतं, रडू नका बरं. आता तुम्ही माहिती आले ना, तुम्ही आता काही टेन्शन घेऊ नका.
हा.
मी तुम्हाला ना मा नाहीतर तुम्ही माझ्याच आहे आणि तुम्हाला मी असं ठेवेल ना का तो सुद्धा ठेवू शकणार नाही, असं मी ठेवेन. चला तुम्ही घरी, आणि मी पहिले त्याच्याकडे जात आणि त्याच्या बेत पाहते आता.
पण लेकरू, अरे पण त्याची बायको अशी भांडणं पण निघून गेली आहे, दोन तीन महिने झाले त्याची बायको पण नाही घेत, त्याला कुटकं कोण देईल लेकराला माया.
तुम्हाला अजून त्याचीच काळजी का? म्हणजे जा मग तुम्ही त्याच्या वा, जा मार खात बसा त्याचा.
अरे बाई पण लेकरू माया काळजात तुकडे तो उगा ऊस उपाशी झोपला, मग काय करायचं मी सांगणार.
हा तो तुमच्या काळजा तुकडा आहे ना, आम्ही काय रस्त्यावर पडेल होतो आहे का नाही?
अरे नाही बाई, पण मग आता तो आणखीन पिऊन टेन्शन मध्ये काही करता काही घेत काय करत
तो काय करणार नाही, तो एखाद्याला मसनवटीत नेऊन घालीन.
असं आहे का?
हा तो नाही जाणार त्याच्या जीवानी, तुम्ही नका त्याची काळजी करू.
चालते घरी मग.
घरी चालते का? पण मग तुम्हाला किती कुठं लागलं दाखवा.
होय, गुडघे लागलो होय.
बाबो त्या मेल्याने एवढं मारलं तुम्हाला,
होय गो. लय मारलं बाई, आता काय सांगायचं तुला.
त्याचा मुर्दा बसवला मी. थांबा तुम्ही, त्याच्या कमी बेतच पाहते आता ना चांगला. पण मग तुमचं काम आहे दादा, शेजारी जायचं, फोन करायचा, सांगायचा हा असा करू राहिला म्हणून.
हं. अरे बाई, शेजाराला कुठं आपल्या घरातला पचका या कुणाला शेजाराला सांगत आपल्या घरातलं व.
तुम्हाला माहित होतं ना तो मला घाबरतो, मग तुमचं काम होतं, निदान तुमचा जावई तरी आला असता तरी झाला असतं ना.
अरे हा, अरे तावडे, माझा लय गरम आहे, आणखीन त्यांच्या मेव मेवण्यात कुठला येते नागन तुला नांदायचंय बाई. आणि
तुम्ही मला तुम्ही नवरा असा पाहून दिले का तो काही जरी झालं तरी तुमच्या का पाठवणार नाही.
अहो हा गण पाठवणार नाही, पण मग कुठे हे बेवडे याच्या कुठं नाही तो तो नवऱ्या स्वभाव लय ताडका आहे. मग त्यांना उद्या काही कमी जादा केलं म्हणजे आणखी कुठे यांचे मेव मेव भांडणं लावायचे, म्हणून मला वाटत नको वाट.
मी काय म्हणते, तुम्ही मी ना यांच्या कानावर घालते, हे त्यांना चांगला खड खडसून काढतील.
हा हा. जावायच्या कानो घालू नको अजिबात. जावाई स्वभाव लय ताडसा आहे, लय गरम आहे. जावाई आता गाडी किक मारते आणि जाते आणि त्या भाऊजाला तगड बोलूस तर मारते.
अहो मग अहो मग तो त्याच लायकीचा आहे, त्याच लायकीचा आहे, त्याच- त्याचं काम आहे का मग तुमच्या हात उचलायचं?
हं? अरे हा बाबा, पण मग आता एकूण एक लेकरू माय, आणि कमी झालं काही झालं मग काय करायचं? हं? त्याला लेकरं बाळ आहे.
म्हणजे त्याने तुम्हाला हाणलं ते चाललं आणि त्याला हाणलं तर तुम्हाला नाही चाललं.
अरे नाही चाललं तर नाही विषय, शेवटी जाऊ दे आता, शेवटी मा पोरग येते. मी म्हणून म्हणलं तुला तुझ्या बच्चाच्या बहिणीला दोन शब्द जाऊन सांगावं लेकीला, अशी गोष्टी नको व्हायला बाई. पाहतो आता.
मी येते चला, मी येते यांच्या कानावर घालीते, कारण दुसरं कोण आहे तर यांनाच घाबरतो.
हं? यांना घाबरत नाही तर मग तुमच्या पलीकडून ते पाटील येत ना का बाई, रामभाऊ पाटील ते आहे ना, मग ते चांगले माणसं आहे ना, मग त्यांना तेवढं सांग, मग ते ऐकते मग.
हा आहे ना, हा हा, ते तर आहेच.
हं?
त्यांना सांगू म्हणता तुम्ही.
हा पण तो नवऱ्याला नको बाई जावायचं, लय स्वभाव तारस आहे, जावायला अजिबात दम निघायचं नाही. जावई एका मिनिटात येते आणि लय मारते माझ्या भावशाला.
आता ते घरी कुठे ते कंपनी जाईल कामाला तुमचं जावई.
कोण जावई का कंपनी गेले का?
हा
मग चालतो बरं का नाही, चहा पाणी कर आणि त्यांच्या पलीकडून पाटील असलं ना तर त्यांना बोलून घे.
चला मी तुम्हाला स्वयंपाकच करते, जेव बिव घालते तर मी त्या पाटला काय जाऊन येते. चला
हा चल.
हळू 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 चला, मी तुम्हाला झेंडू बाम लावून देते गुडघ्याला, मुर्द्याचं वाटोळ हो त्याचं. मी घेते, राहू द्या राहू द्या, मी घेते, चला.
नाही, तू घेते का? नको रे भावाला असं बोलू, आता काय करते.
हा तो भाऊ लय तसा गुणाचा नसता दिला देवानी ते बरं झालं असतं, तुम्हाला निपुत्र ठेवायला पाहिजे होतं या असे दिवस दाखवायपेक्षा.
अरे नको रे, आता मला वाटलं होतं का असं निघते.
चला हळूहळू. हे पाटील आहे का नाही घरी काय माहिती. पाटील, अ पाटील, अहो अर्चना आहे मी, आकाशची बायको.
कोण आहे? हा हा,
चहा पेले का?
चहा पिलो. काय म्हणते बाई?
अहो तुमच्याकडेच काम होतं, तुम्ही आता काही कामात नाही ना?
नाही नाही, जायचं होतं रानात शेतावर.
हा का?
हा.
मग आता नका जाऊ, आता तुम्ही लगेच माझ्यासोबत चला.
बर. कुठे?
अहो माझ्या भावाने मा बापाला लय मारले, ते बेवडे ना पिऊन पिऊन पार नासले.
त्यांनी बापाला मारलं होय?
हा ना, पार मा माझ्या दादाचे ना पार असे अहो, पार हाड त्यांनी हिरवे करून सोडले.
कस काय? नाही पण तो असा नव्हता. हा
हा ना, असा नव्हता तो, काय माहिती त्याला का बाहेरचं झालं का कोणी त्याच्यावर जादूटोणा केला.
नाही नाही, पण मी त्याला चांगलं ओळखीतो ना.
अहो हा ओळखीत तर मी त्याला लहानपणापासून, मला काय माहिती ते असं करील म्हणून गाबडू.
हा का?
जेव्हापासून त्याची ती बायको गेली ना चांडाळी, तेव्हापासून फार भितारला तो.
हा असं आहे होय. त्याने ना असं करायला नव्हतं पाहिजे.
आता मला अपेक्षा तीच होती, मी तर निष्काळजी होते, म्हणलं मा भाऊ एवढा चांगला आहे, देवाने मला एवढा चांगला भाऊ दिला, पण मला काय माहिती असं पुढे चालून नासेल नासेल कांदा निघल.
बर बर, तू आता एक काम कर, तू चाल पुढं, मी येतो घरी.
नाही ना, मी काय माहिती आता माझा दादा येईल, चला ना तुम्ही बी.
असं का?
हा चला, ते कसं म्हणजे बरं वाटेल त्यांना पण जरासं.
बरं बरं, चाल मग जाऊ आपण. ना बरं बरं, त्याला समजून सांगतो.
हा चला आबा.
अरे अजून सपराचं तू हे केलं नाही का अजून?
नाही नाही केलं पाटील.
घरकुल मंजूर झाला असतं ना तुला?
हा झाला असं, पण आता नाही झालं ना अजून, नाही केलं ते खरखर खरखर.
मग तू तिथे यायचं ना पंचायतमध्ये.
अहो आलो होतो पंचायतीमध्ये मी, या पोराला दोनदा तीनदा सांगितलं म्या.
हां. बर.
मी म्हणलं भाऊसाहेब ग्रामपंचायतीमध्ये जाय म्हणलं, ते मागच्या वेळेला तलाठी नाही का आपले ते वाघतलाठी साहेब
हां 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 हां.
बरं बरं, तुम्ही नका एवढा लोड घेऊ, मी सांगते काय ते तुमचा परत जमा.
त्यां सांग.
अहो त्यांनी ना तीन चार वेळा नाव दिलं पण काय नावच आलं नाही.
नाही पण मला भेटला असता झाला असता ना मंजूर. आता आपल्या ताब्यात सत्ता आहे.
माझ्या लक्षात नाही आलं, तुम्हाला म्हणलं असतं तर तुम्ही बांधून दिलं असतं.
हां.
थांबा, मी त्याला आवाज देतो. भावड्या, अरे भावड्या,
कोण आवाज देऊ राहिला कोण?
हाय का दारू उघडे का कुठे गेलाय पाय,
हो राम राम.
राम राम.
कुठे गेलते आबा तुम्ही?
अरे आबा कुठे गेले नव्हते, आबा माझ्याकडे आले होते.
कुठे गेल म्हणजे आता
तुला त्रास देतो म्हणते म्हाताऱ्याला.
अहो कुठं त्रास दिला, इथं झोपेल होते ते तुमच्याकडे आले असेल मग.
काय
आबा कुठे गेले ते म्हणजे तुला काहीच आठवत नाही का? हा
आता मी इथं झोपेल होते, मी घरात होतो.
काल काय केलं नाटक म्हाताऱ्या संग?
कुठं नाटक केलं म्या?
हे पाठ पाय बरं म्हाताऱ्याची.
एवढं मारलं, एवढं मारलं तू
हे बाय हे बाय हे बाय पाडलं तो.
कुठं लोळले ते?
तो मारलं म्हणे कुठे लोळले.
काय बोला ते आता?
हा
म्हणजे आमच्या डोक्यात फरक पडला, आम्ही तुझ्या जवळ आलो हाय का नाही?
हा
हा
अगं ताई, म्या काही हात नाही लावला, म्या
आ, काठी पाहू
नको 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 मार लेकरू ये, नको नको मारू, मार
म्या हात नाही लावला अजून.
पाय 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 म्हातारा एवढा त्रास देतो तरी तुला जीव लावतोय.
लेकरू येते लेकरू बाया. अरे वा नाही तरच नाही पालत बरोबर मारलं तो मग
अरे पण मी त्रास दिला का तुम्हाला आबा? नाही
हा
तरच नाही दिला अजिबात मला.
नाही, मग थोडं मारलं असेल मग.
थोडं मारलं का ते पाय बरं.
याच्यात हा अरे तू ना जरा नीट द्या ना वाघ, त्या अवदशे पाय ना तू पार भंगला बर का पार, तुला मी आता सांगते.
अरे म्हातारपणात बापाला जीव लावित असते.
मग मी काय केलं मग?
त्या म्हाताऱ्याची पाठ लाल केली म्हणे, काय केलं? हं?
पाटील खरं का आता याचा हा येतो रोज पिऊन, आता घरात एक तर घरात बांधलं भांडाच लागत, याची बायको घरात पीठ येतं मीठ नाही, मीठ येतं पीठ नाही, ते काय करीन लेकरू हा कामाला जात नाही.
हा हा ऐक
आता ती जाती का हा नुसतं पिऊन तर चार दोन दिवस
आणि पिऊन येतो.
तुम्ही आहे ना,
झाले का थांब तू बोला पाटलाला सांगू दे.
नुसतं पिऊन होतो, चार दिवस कामाला जाती, त्याच्यात दोन लेकरं वाळे, त्याला त्याला पोसायचं का दवाखाना पाहायचा का
हा हा
पाय मी काही करतो का?
माया गोळ्या पाहायच्या, माझ्याजवळ गोळ्याला शंभर रुपये ठेवले पाटील, ते कावली येड्या येत नाही.
हा बरोबर आहे ना. अरे असं नको करू, म्हातारपणा तूच आधार आहे त्यांना, कोण आहे तुझ्याशिवाय दुसरं?
रडू नका हो तुम्ही आबा, तुम्हाला म्हणले ना मी तुम्हाला घेऊन जाणार आहे परत, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
रडू नका हो तुम्ही. हं?
शंभर रुपयाच्या गोळ्याला दहा रुपयाला आपण गोळ्याला आणल्या
लाज वाटत तुला, लाज वाटते हा?
अरे लाज, अरे कधी घेतले म्या?
शंभर रुपये पुरले ना तुला बापाचे. हा उद्या मनावरच एक रुपया काढून घेशील तू.
कधी घेतलं?
मग तो काढावच लागत हो पोराला.
हा
हो आबा ती काठी हो. हा सोड.
नको आहे, नको नको नको
हा अरे
आता ऐक, म्हाताऱ्याला जीव लाव.
तुम्ही आहे ना लावू लावू का म्हणून सांगू राहिले त्या पाटला देखत
नाही नाही
नाही
आपलं
तुला माहिती का
ना
घर फोडायचंय बा तुम्हाला.
भावड्या, तुला माहिती का तुमच्या अशा वागण्यापायी मी येत नाही रे तुमच्याकडे, वर्ष वर्षभर सुद्धा मी तुमचं तोंड पाहत नाही.
आणि तुला कोण नाही म्हणतं यायला?
अरे तू अशा वागण्यापायी येत नाही मी.
तुझ्या घरी यायला काय खायला काढायला तर काय तू तुला पोट भरत नाही, तूच मूत पितो तिकडे येतो काही कामाचा भावच्या.
मग
आणि आपल्या शिळ्या भाकरी नाही राहत का इथं?
हा शिळा बाकी माझ्या जावायला
हा मग आता मी तुला शिळ्या भाकरी खाऊ का मा ताज्या सोडून? हा
मग बहिणी शिळ्या खाल्ल्यात काय होतं मेवण्यानं बहिणीना?
अरे
आता ऐक, आता इथून माग जे झालं ते झालं, इथून पुढं बापाला जीव लाव, मारहाण करू नको, त्रास देऊ नको.
पाटील सांगते तावडे आता.
आणि जर का माझ्या कानावर आलं मग तुझी काही करणार नाही.
मग तुला मी अशा ठिकाणी पाठवेल बावड्या का तिकडून तुला कोणीच आणणार नाही.
हा
हा पण मी काय केलं तुम्हाला? तुम्ही एवढं त्यांना सांगितलं.
अरे काय केलं भाऊच्या तो त्याशी मरणाचं मारलं भाऊसाहेब मला, माझा अख्खा गुडगाव सुचला, अख्खा गुडघा
मग
पाय जरा पाय
काय?
सुचला, तेव्हा पाय तिरका सुद्धा सरळ सुद्धा होत नाही बापा.
पाय पाय
अहो ते मग गुडघा पडले असन ते, ते ना दारू पेली अस
अरे तो मारलं
हो इकडं तरी त्याच त्याच.
अरे नको मारू नको मारू नको.
हा
ते ना थोडं गोडगुळणा घेतला असेल तर पडले असेल ते.
आबा आबा त्याच्या तोंडावर सांगा तो, परत त्रास दिला ना तुम्ही मला एक फोन करा, नाही तर तुम्ही या माझ्याकडं.
मी करू फोन तुम्हाला लगेच?
नाही
हा
नाही नाही मी आता माझ्या बापाला तुला जवळ ठेवणार नाही. तुला जसं जमेल तसं राय, जसं खातेल तसं खाय.
हा मला आहे ना
तू बापाची अपेक्षा करायची नाही आता, तू
हा
नको नको
मेला तरी आम्ही येणार नाही.
नाही नाही मला माझ्याकडे ठेवावं लागन.
नको नको अडचणा
हम्म
तो इकडे काय?
नको नको अडचणा, माझ्या लेकराला मी राहतो, माझ्या लेकराला कोण इथं नाही मालक, पण आता काय करायचं सरपंच?
काय मार खायला का दररोज? दररोज मार खायचा आहे का मग? मला फक्त कळायला पाहिजे ना आता तो म्हाताऱ्याला मारलं म्हणून.
आता नाही होणार सर, नाही होणार,
नक्की का? काय
नाही ना आता इथून पण नाही मारणार, इथून पण नाही
नाही
हा त्रास देऊ नको.
मारणार आता.
अरे बापाला जीव लावित असते.
आता नाही मार.
जा तुम्ही, काय अडचण नाही आता, ते जीव दिलं मला जीव लागेल.
हा
जा
हा ना आबा
जा तुम्ही,
जा तू बाई, जाय
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
आबा एवढं झालं तरी तुझ्या पोराकडूनच पाय ओढले ना.
जाय बाई, आता काय करते मग? मला मुठमाती तोच देईन पाटील, पाणी तोच पाहिजे मला.
आता जीव लाव पाय, म्हातारा रडू राहिले.
नाही रडू नका आबा आता यांच्या देखत तुम्ही रडू नका गाड्या.
अरे हा
हे
हा म्हणजे आम्ही आम्ही गेल्यावर रडू दे मग, आहे का नाही? यांच्या देखत रडू नका. मग तुला मी आता शो
तू तू आहे ना जादा तेल टाकायला येते आमच्या घरी.
हा म्हणजे मी तेल टाकायला आले, मी येणार नाही.
हा हा
मला तेवढा उमराने झिजवायचा.
अरे मग कशाला आली मग?
तुम्ही जख मारायला आले मी इथं.
मग कायला मारू राहिली मग?
तू कशाला मा बापाला मारलं मग? हा कशाला मा बापाला मारलं मग? हा तू कस का
तो बाप आणि मा बाप नाही का?
दादा आबा रडू नका.
मारलं?
त्या सोडून परव नका भांडू, आता भांडायची वेळ नाही आता, नीट करून घ्या.
आणि आबा तुम्हाला सांगते, तुम्हाला जर माझ्या खेळायचं असेल ना तर याच्या सगळे नातं समोर तोडून ना तरच माकडी या. तुमच्यामुळे ना आम्ही दोघं वाईट होऊन जातो.
जाय तू.
त्या दोघीकडे येत नाही
नाही
जाणारच मी, राहायला नाही आले.
पाहिजे आता.
आबा नाही येणार तुझ्याकडे, जाय तो.
मला माझ्या लेकाच्या दारात गेलं मला ते शोभा देत नाही, त्या दारात गेलं मला शोभा देईल का?
एक दिवस असं आहे ना. अहो काय नाही आबा, तुमचे बाबा तुमच्या पोराचे.
आपण हे असा त्रास देतो ना तो.
देवलं माझ्या नशिबाची बाकी काय करू मी
जाऊ
तुम्ही जा
आता?
द्या सरपंच, चला
निघा,
चला.
चला.
काय येऊ नका आमच्याकडं.
जा बा, जा जा जा, काय आता ते जा.
तुम्ही काय गेले त्यांच्या घरी?
अरे काय भाऊ, मला ती वाटत भेटली, नेलं तिला.
काय तिच्या घरी जायचं, ती भली हे करती.
मला ना माझी आलं भाऊ.
काय शिन आला तुम्ही या असे इकडं तिकडं पळा त्या आबा.
अरे भाऊजी पिऊ नको रे बाळ, स्वाते पिऊ नको रे बाळा.
आज अहो मी सकाळपासून झोपेले घरात.
काय रे बाबा, पेट पहिले जाते वाटलं झाले लय जायचे संसार पडले बाबा.
अहो मी पेत नाही आबा.
बायको चार महिने झाली गेली, दोन लेकरं घेऊन.
जाऊ द्या, ती येईल नाही तर नाही येणार का तिचं काय तुम्ही राव राव काढता का?
नको भाऊसाहेब, चांगल्या परफेक्ट वाटलं नको रे बाळा बावल्या.
जाऊ द्या आता. तुम्ही ना काही खाल्लं होतं का?